शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. तर मस्तच असणार यूट्यूब फॅमिली, मी पण मस्तच आहे बरं का. पण मी जे सासू सुनाचे जे व्हिडिओ टाकते ना, तर ते सगळे अनुभविक टाकते, जे मला घडत्या किंवा माझ्या जवळपास मला ऐकण्यात येतं, माहिती होतं किंवा मला दिसतं डोळ्यांनी, तेच व्हिडिओ टाकते मी. चुकीचे नाही टाकत किंवा मी काय असे काही यूजसाठी पण नाही टाकत. जे खरी घटना आहे तीच सांगते आणि तीच घटना बऱ्याचशा लोकांना आवडते. माझे व्हिडिओ बघते ते मला कमेंट पण छान छान करत्या. पण एक रिकम टवळी कोण आहे काय माहिती ती, बिना धाकाची, बिना म्हणते ना ते वळू सोडेल नाही का रात, तशी एक रिकम टवळी आहे ती. रिकमटे माझे व्हिडिओ पाहती, तिला काही कामधंदा नाही वाटतं, अरे कमी माझ्याशी डोकं लावीत बसती. तर तिला म्हणा बाई तुझं तुझं कामधंदा पाय, मी तरी कमीचे म्हणूनच मी व्हिडिओ टाकते, पण तू कशाला माझ्या नादी लागते रिकमटी, कशाला तुझा वेळ खराब करते, तुझं तुझं संसार परपंच व्यवस्थित कर बाई. आणि त्यातली त्यात तू नक्कीच तशी असल त्या सुनांमधली, म्हणून तुला एवढी मिरची लागती माझं सांगितल्याची. तुला आवडत नाही माझे व्हिडिओ तर तू बघू नको ना. तुला काय आमंत्रण दिलं होतं का, कुटका फेकला होता तुला मी ये म्हणून माझे व्हिडिओ बघायला? मला जर एवढे छान छान कमेंट येतात, माझे व्हिडिओ बघत्या सगळेजणं, सगळेजणं ज्यांचे त्याचे अनुभव मला सांगत्या आणि खरी घटना ही, सत्य घटना ही, तर त्याच्यावरच मी व्हिडिओ बनवते. आणि तू काय त्याच्यात बोलत ती का अरे कमी बाई आहे आणि ही बाईला काय काम नाही. तू तू माझ्या इथं कामाला येते का? अगं माझ्या इथं कामाला बाया नाही भेटती, कामाला बाया नाही भेटते, आमच्या इथं मजूरच भेटत नाही. तू येते का कामाला माझ्या इथं? मी काम करून, कामात काम काम करून वेळ काढून व्हिडिओ बनवते, रिकामा नाही बनवत. रिकामी लोकांचे उच्चपेटे नाही करीत बसत. जी घरी खरी घटना आहे ना तीच करते मी. रिकामी उचापती करते आणि जी खरी घटना आहे तीच टाकते ना हो मी. मला माझे कमेंट बघा, माझ्या व्हिडिओच्या खालच्या कमेंट वाचत जा जा. तर एखादा नासका कांदा राहतोच. आता उन्हाळ कांद्याच्या चाळी लोकांनी भरून ठेवल्या आहे ना, तर खूप कांदे म्हणजे चांगले राहते, पण एखादा सडला का तो दुसऱ्याला डागीच चालतो, मग तो सडेल कांदा पहिला काढून फेकावा लागतो. तसा एक हा कांदा माझ्या व्हिडिओमध्ये येतो, घडोघडी घडोघडी येतो, एक नाही तर एक कांदा येतच राहतो, एक नाही तर एक कांदा येतच राहतो घाण करायला. ते घाणीचा वाचन दावाच्या रिकामे खराब करते डोकं माणसाचं. आपण म्हणजे आपल्याला असं नाही बोलायला पाहिजे, पण तिला बोलल्याशिवाय ती गपच नाही बसायची. ती लई राहू राहू येते गोटळून गोटळून माझ्या व्हिडिओमध्ये. तिला मी नाही सांगेले, तिला मी कुटका पण फेकत नाही का तू ये माझे व्हिडिओ बघायला, पण ती येतीच गोडगोडी माझ्या व्हिडिओमध्ये. तिला म्हण मग माझ्यासमोर तरी ये, मग मी तुला सांगते रे कमी का कशी.
रिकमटवळी. बघा, आता मला काल इतकी कमेंट आलेले आहे, इतक्या कमेंट आलेले आहे का तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता, खरी सत्य घटना सांगता, पण खरे काही खरे ना हो, काही काही सासा पण खूप त्रास द्या हो सुनांना. तर खरंच द्या त्या त्रास, सासा त्रास खूप द्या त्या. काही काही सासा इतक्या निर्लज्ज राहत्या ना, त्या खरंच सुनांना खूप त्रास द्या त्या. पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगते, सासू चांगली भेटली तर सून चांगली भेटत नाही आणि सून जर चांगली भेटली तर सासू चांगली भेटत नाही. एका हाताने कुठंच टाळी वाजत नाही. माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच बोलणं आहे, मी वेगळं काही सांगत नाही किंवा काही मनाने जोडून पण सांगत नाही. जी सत्य घटना आहे तीच सत्य घटना आहे. काही काही सासा आहे ना, खूप स्वतःला काहीतरी समजत्या, खूप स्वतःला काहीतरी मीपणा करत्या, मीपणा. त्यांना काय काय गर्व राहतो त्यांना, मला तेच कळत नाही. काय कमवेल नाही राहत बरं का त्यांनी, काय कमवेल नाही राहत. स्वतः आहे ना काही कमवती नाही, खात्या आणि खाऊन पिऊन कुल्ल्याला हात पुशित्या. बाकी त्यांनी काही कमवलेलं राहत नाही. जे नवऱ्याच्या आईबापाची प्रॉपर्टी राहते ना, त्याच्यावरच मजा मारित्या. वरून सुनांना म्हणत्या, आम्ही तुमच्यासाठी सासून रचून ठेवलं, आम्ही तुमच्यासाठी सांभाळून ठेवलं. अरे तुम्ही स्वतः कमवा ना, तुम्ही स्वतः सुनांसाठी कमवा, सुनांसाठी करून ठेवा, मग म्हणा का आम्ही तुमच्यासाठी कमवून ठेवलं. हे आईबापाच्या प्रॉपर्टीवर काही उपयोग नाही माझ्या का सुनांना टोमणे देत बसायचे रिकामटे. माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही चांगला चेक करा का मी कधीही एका हाताने टाळी वाजू शकत नाही. मी माझ्या दोन्ही हाताने टाळी वाजवते. एका हाताने टाळी कोणाचीच वाजणार नाही. ती काय काय सासा अशा उराला माती चोळी त्या, आम्ही कमवून ठेवलं तुमच्यासाठी एवढं, आता तुम्ही करा. आणि तुम्ही काय कमवलं? तुमच्या नवऱ्याच्या आईबापाची जी प्रॉपर्टी होती ती तेवढी सांभाळून ठेवली फक्त. आणि काय कमवलं तुम्ही? तुम्ही काही नवीन काही घेतलं का? नवीन काही केलं का? काहीच नाही केलं. तुम्ही खाल्लं आणि मस्त हिंडले गावभर, या गावाला जायचं आणि त्या गावाला जायचं, उदू उदू करीत जायचं आणि उदू उदू करीत यायचं. अशी काही काही सासू सासऱ्यांना सवय राहते. सुनांचं अजिबात काही त्यांना चालून देते नाही. सुनांना असं काहीतरी कचरा समजत्या एकदम. काहींना तर असं वाटतं का आम्ही लई सून करून आणली तर ती गरिबाची आहे, मग तिने गरिबासारखंच राहायचं, काही घरात करायचं नाही, दाखवायचं नाही. अरे काय, तिचा पण जीव आहे. ती जरी गरिबाची तर ती काय तुमच्याजवळ मागायला आली ती का? तुम्ही मागायला गेले ती तिला? आजकाल तर असं निघालं आहे का पोरींच्या आईबापाला काही गरजच राहिली नाही आजकाल. आणि ते कोणाच्या जे खानदानी आहे त्याच पुरी अशा सासांजवळ निभून निघातं. जे खानदानी नाही ते निभून नाही निघत, ते 6 महिन्यामध्येच फारकत घेऊन निघून जातं. मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं का आमच्या तालुक्यामध्ये 212 मुलींनी फारकत घेतली. 212 मुलींनी ह्या वर्षी, ह्या वर्षामध्ये 212 मुलींनी 6 महिन्यामध्ये फारकत घेतली.
ती का घेतली? एखादी सासू खानदानी नसेल, नाही तर एखादी सून खानदानी नसेल, त्याच्यामुळं त्या 212 मुली तयार झाल्या ना फारकत घ्यायला. असं काही नुसत्या सुनाच येडावल्या असं काही नाही. काही सासा पण लई स्वतःला काहीतरी शहाणं समजत्या, लई काहीतरी कमीपणा दाखवत्या सुनाचा. अरे का, तो पण आत्मा आहे, आपला पण आत्मा आहे. जसं आपल्याला वाटतं आपल्या मुलींनी कसं राहावा, आपल्या मुलीचं चांगलं व्हावा, आपल्या मुलीनं असं राहावा तसं राहावा, तसं त्या सुनाचा पण जीव राहतो. त्या सुनासाठी पण आपण काहीतरी करावा. ती पण आपल्यासाठी तिचं सगळं घरदार सोडून आलेली राहती. आणि आपण मेल्यावर तिचंच तिचंच राज्य सगळं. आपण काय बोकंडी बांधून नेणार आहे का ते? नाही नेणार, कोणीच नेत नाही बोकंडी बांधून. सगळं राज्य त्या सुनाचं राहतं. आणि ज्यावेळेस आपण भुईला टेकतो ना, त्यावेळेससुद्धा त्या सुनाला ती आठवण येते का तू नवपणात माझ्याशी किती खेटली आणि तू तू जवानीमध्ये मला काय काय त्रास दिला. तिला आठवण येते त्या गोष्टीची. त्याच्याकरता कधीही सुनाशी खेटू नका तुम्ही. तिला आपलं चांगलंच म्हणा, ती आपली मुलगीच समजा. आणि एवढं करून ती मुलगी आपली सून आपली मुलगी होत नाही आणि सासू पण तिची आई होत नाही, पण आपले आपले दिवस काढायसाठी तिला मुलगी समजा तुम्ही. आपले दिवस काढायसाठी, पुढचे दिवस, आत्ताचे नाही. आता तुमच्यात लईच हे ताकद आहे, ती सगळ्यांना कळती. आज आहे पण उद्या उद्या काय करणार आहे तुम्ही? उद्या उठता बसताना आला तर काय करणार आहे तुम्ही? त्याच सुनाला म्हणणार ना, मला पाणी दे, मला जेवायला दे, मला आंघोळीला पाणी दे. का दुसरं कोणी येणार आहे आपलं करायला? नाही, ती सूनच करणार आहे आपलं. तर आत्ताच तुम्ही त्या सुनाचं काहीतरी करा, तिला आपलं समजा. तिला गरिबाची असेल तर तिला गरीब नका समजू, ती मनाने श्रीमंत समजा. ती जरी पैशाने तिचे आईबाप गरीब असतील तर पण ती तिचे आईबाप बी ती सुनवी आपल्याला मनाने खूप श्रीमंत समजायची आपण. आपण आपल्या की पाहुण्या रावळ्यांमध्ये किंवा आपल्या भाऊबंदकीमध्ये आपण कधीही आपल्या सुनाच्या घरच्यांना गरीब समजायचं नाही, चांगलेच म्हणायचं त्यांना. आपल्या मनात काय दुःख असेल ते आपल्या मनात ठेवायचं, पण दुसऱ्याला सांगायचं नाही. माझे येई चांगले आहे किंवा माझे सून चांगली आहे, सगळं चांगलं आहे. पण कोणाला हां, जी खानदानी सून आहे तिला बरं का. नाही तर तुम्ही म्हणशाल कोणालाही म्हणा चांगले, असं ते पण नाही मी म्हणू शकत. एखादी लईच जर असली ना तर ते पण मी म्हणू शकत नाही तिला बळच तुम्ही चांगले म्हणा म्हणून. जी चांगली आहे तिला चांगलंच म्हणा. फक्त गरिबासाठी नका म्हणू ते ते लय गरीब आहे आणि त्यांच्याजवळ काही नाही आहे, ते असेच आहे ते तसेच आहे, हे रिकमटं नका बोलू तुम्ही. पण जे गरीब आहे ना त्याला कधीही तुम्ही गरीब समजू नका. अहो, त्याचे दिवस कधी चांगले येतील ना, तुमचे चांगले दिवस कधी वाईट येतील ना, हे कधीही माणसाने पुढचं हे कधी बी पुढचं विचार करून बोला. माणसाचे वाईट दिवस यायला वेळ लागत नाही, चांगले दिवस जायला पण वेळ लागत नाही. चांगले दिवस यायला खूप वेळ लागतो, पण चांगले दिवस जायला वेळ लागत नाही. समोरच्याला तुम्ही कचरा नका समजू. तो पण एक जीव आहे, तो पण एक आत्मा आहे. तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, तर बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि ती एक कोण रिकम टवळी आहे, तिला म्हणा बाई माझ्या नादी नको लागू तू, तुला नसल आवडत तर माझे व्हिडिओ तर नको बघू, तुला नसल वागायचं सासू संग चांगलं तर नको वागू, तुझी खानदानी पेरत चाल तू पुढं, ते मागं उगत चालल चांगलं निसर्ग. पण माझे कशाला नादी लागते रिकमटी, मी काय तुझ्या घेण्यात देण्यात आहे का सांग बरं. माझे व्हिडिओ पण नको पाहू तू. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.